मित्रांनो, आपण आलेलो आहोत घोडेगाव बाजारामध्ये. सकाळच्या वाजलेले आहेत 8. चला तर मित्रांनो, आपण या दादांना विचारू. इकडे बघा, यांच्याकडे मस्त शेळ्या आहेत वेगवेगळ्या जातीच्या. बघू शकता आपण शेळ्या. कोणत्या जातीच्या आहेत दादा शेळ्या? कोटा आहे का?
बिटलचे बी आपल्याकडे.
बिट्टल कोटा आहेत मित्रांनो यांच्याकडे. बघू शकता, आणि शेळ्या बघून घ्या तुम्ही.
14,000
त्यांचा व्यवहार चालू आहे मित्रांनो,
एवढं खेळत मग
बघू शकता. हिची किंमत विचारून घेऊ मित्रांनो. बघू शकता, हिचे कान मोठे लांब आहेत, बघू शकता मित्रांनो. बघा, यांचा व्यवहार चालू आहे, व्यवहार बघून घ्या.
पैसे.
काय किंमत सांगितली भाऊ यांची?
सांगा ना भाऊ, 22,000.
हिचे 22,000 आहे का? कोणती?
कोटाची.
कोटाची भाऊ, बच्चा सुद्धा आहे सोबत. या व्हिडिओ मार्फत आले तर कमी होतील मित्रांनो नक्कीच. बघू शकता. हिचे काय सांगितले? याचे याचे बोकड आहे का? काय सांगितले? याचा खालचा आहे का?
दुईचे 22,000.
दुईचे 22,000 आहे मित्रांनो. एकदम मस्त प्राइस आहे. व्हिडिओ मार्फत आले तर कमी होतील मित्रांनो. चला तर या दादांना आपण यांचा नंबर विचारू. दादा, तुमचा नंबर सांगा.
घ्या ना भाऊ, 9657599785.
मित्रांनो, यांचा नंबर आहे. शेळ्या आवडल्या त्यांना कॉन्टॅक्ट करा. आता मित्रांनो, या भैयाकडे मस्त बकऱ्या आहेत, बघू शकता आपण बकऱ्या. आपण यांना यांची प्राइस आणि जात विचारून घेऊ. कोणती जात आहे भाऊ?
गावरान सर.
गावरान आहे का?
आपण ते जात म्हणले नाही आम्ही.
गावरान जातीच्या बकऱ्या आहे मित्रांनो. खाट्या आहेत, बघू शकता. खाट्या बकऱ्या जर लागत असतील, एक खाटी मित्रांनो बघू.
कडून एक गाभण.
हिच्या खाली एक करडू आहे.
ही गाभण पण.
ही गाभण पाटा आहे, बकरी आहे मित्रांनो. ही खाटी आहे मित्रांनो.
एखाली कडू आहे.
हिच्या खाली का? ही खाटी का?
हा, ही पडत ते पण.
मित्रांनो, ती खाटी आहे, बघू शकता. गावरान आहे सगळ्या?
सगळं गावरान.
काय सांगितले, काय सांगितले यांची किंमत?
गाभणीचे 16,000 सांगत होत, एक काढवलीचे 15 सांगत होत, खाटीचे 13,500 सांगत.
गाबणीचे 16,000 सांगितले का? कमी होतील ना?
हा, होते ना, कमी होते यावर बसा माझ्या.
गाबणीचे 16,000 सांगितले आहे मित्रांनो, बघू शकता. मित्रांनो, आपण आलेलो आहे छोट्या भैयाकडे, बघू शकता त्याच्याकडे करडे आहेत. चला तर यांना यांची जात आणि किंमत विचारून घेऊ. काय सांगितले भैया याची किंमत? 3.5 आहे का? 3.5 आहे मित्रांनो, बघू शकता आपण. 3,500 रुपयात आहे मित्रांनो एक. व्हिडिओ मार्फत आले तर कमी होतील ना भाई अजून? व्हिडिओ मार्फत आले तर अजून कमी होतील मित्रांनो, बघू शकता. कोणती जाते भाई ही? गावरान जातीचे आहेत मित्रांनो. कळलं बोकडे आहे सारे, सारे बोकडे आहे मित्रांनो, बघू शकता. चला मित्रांनो, आपण आलेलो आहे भैयाकडे, बघू शकता याच्याकडं करडे आहेत मस्त, बघू शकता मित्रांनो. चला तर मित्रांनो, याला यांची जात विचारू. कोणती जात आहे भाऊ?
उस्मानाबादी.
उस्मानाबादी जातीचे करड आहे मित्रांनो, बघू शकता.
डोळे बे काना पहा त्यांची.
बघ डोळे पहा मित्रांनो, उस्मानाबादी आहे. कान बघू शकता मित्रांनो आपण, उस्मानाबादी आहे मित्रांनो, दोन्ही प्युअर आहे मित्रांनो, बघू शकता.
तिन्ही पण बोकडे.
तिन्ही बोकड आहे मित्रांनो. भैयाला याची किंमत विचारू आपण. काय सांगितले भाऊ यांची किंमत?
सांगायला 5-5 नी 4.5 नी देऊन टाकायची.
5-5 4.5 देऊन टाका मित्रांनो. व्हिडिओ मार्फत आले तर अजून कमी होतील मित्रांनो, बघू शकता. चला तर यायला ना यांचा नंबर विचारून घेऊ.
नंबर रे भाऊ तुमचा.
भाऊ ना नंबर सांगा भाऊ तुमचा.
घ्या नंबर घ्या ना. 7758921092.
मित्रांनो यांचा नंबर आहे, यांना नक्की कॉन्टॅक्ट करा.
हा यांचा काढा ना.
मित्रांनो हे करडे यांनी घेतलेले आहेत या दोघांनी, बघू शकता. यांनी सारे करडे घेतलेले आहेत. चला तर यांना बघू विचारू आपण यांना कसं वाटलं यांनी घेऊन. कितीला घेतले दादा सारे? हा सारे बोकडे का?
सारे बकरे बोकडे
कितीला घेतले?
15.
15,000 रुपयाला का?
नाही, 15 बोकडे.
15 बोकडे घेतले. किती हजार घेतले सारे?
5,000 एक.
5,000ला एक घेतला आहे मित्रांनो. यांची खरेदी 5,000 रुपयाची एक खरेदी आहे, बघू शकता.
मालक दाखव ना.
कुठले आहे दादा तुम्ही? गेवराईचे आहे का? कसं वाटलं? किंमत बिंमत एकदम मस्त आहे ना? एकदम मस्त आहे मित्रांनो. यांनी आजच खरेदी केलेली आहे, बघू शकता. मित्रांनो आपण या भैयाला विचारू याची किंमत आणि जात. कोणती जात आहे भाऊ? कोणती जात आहे? गावरान जातीची शेळी आहे मित्रांनो. गाभण आहे. किती महिन्याची आहे? 6-5 महिन्याची का? गाभण आहे मित्रांनो, बघू शकता. चला तर याची किंमत विचारू आपण. किती किंमत याची? सांगायला 27,000 आहे का? सांगायला 27,000 आहे मित्रांनो. गाभण आहे ना? किती महिन्याची? गावरानच आहे ना? गावरानच आहे मित्रांनो, बघू शकता. गाभण शेळी आहे. चला आपण या दोघींची किंमत विचारू. काय किंमत सांगितली? 27-27 हजाराला दोन शेळ्या आहे मित्रांनो. 27-27 हजाराला दोन शेळ्या आहे. आवडल्यास यांना नक्की कॉन्टॅक्ट करा या भाई. याला आपण याचा नंबर विचारून घेऊ. नंबर सांग भाऊ तुझा.
8530247294.
मित्रांनो याचा नंबर आहे, याला शेळ्या आवडल्यास कॉन्टॅक्ट करा. चला मित्रांनो आपण आलेलो आहे भैयाकडे, बघू शकता.
हे मालक
करडं बघू शकता मित्रांनो, यांच्याकडे पण मस्त करडं आहे, बघू शकता. कोणत्या जातीचे आहे भाऊ? गावरान आहे मित्रांनो, बघू शकता. करडं बघू शकता आपण, गावरान आहे, मस्त करडं आहेत मित्रांनो घोडेगाव बाजारामध्ये. चला तर यांना काय किंमत सांगितली भाऊ? 5.5 नाही आहे मित्रांनो. व्हिडिओ मार्फत आले तर कमी होतील ना भाऊ? व्हिडिओ मार्फत आले तर मित्रांनो नक्कीच कमी होतील. गावरान करडं आहेत, बघू शकता.
यांचा नंबर विचारू आपण. नंबर सांगा भाऊ तुमचा.
7741062739.
मित्रांनो यांचा नंबर आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा. चला तर मित्रांनो या दादांकडे मस्त शेळ्या आहेत, बघू शकता. शेळ्या बघा, यांच्याकडे भरपूर मोठा स्टॉक आहे. चला तर आपण यांना यांची किंमत आणि जात विचारून घेऊ. कोणती जात आहे दादा? कोणत्या जातीचे?
हे आपलं बीटल
बिटल क्रॉस आहे का? बिटल क्रॉस जातीचे आहे मित्रांनो शेळ्या, बघू शकता. या कोणत्या आहे बाकीच्या?
गावरानमध्ये
गावरांमध्ये आहे मित्रांनो, बघू शकता. काय सांगितले यांची किंमत?
21,000 सांगतो.
21,000 सांगता का? 21,000 रुपये सांगायला आहे मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होतील, बघू शकता. चला ते आणला या भाऊंचा नंबर विचारू. भाऊ तुमचा नंबर सांगा.
9657599785.
मित्रांनो यांचा नंबर आहे, शेळ्या आवडल्या त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा, दर बाजारी असतात हे. चला मित्रांनो आपण आलेलो आहे दादांकडे, बघू शकता यांच्याकडे शेळ्या भरपूर अशा मस्त शेळ्या आहेत त्यांच्याकडे. चला त्यांची जात आणि किंमत विचारून घेऊ यांना. कोणत्या जातीचे आहे दादा?
हो सांगा. या कोटा आणि तोतापुरी.
कोटा आणि तोतापुरी का? कोटा आणि तोतापुरी जातीच्या बकऱ्या आहे मित्रांनो, बघू शकता. कोणाला कोटा तोतापुरी लागत असतील तर भारी बकऱ्या आहेत इकडं. आणि इकडच्या कोणत्या दादा?
या कोटातच आहे.
कोटातच आहे का? कोटात आहे मित्रांनो. यांच्या कान बघू शकता आपण, कान बघू शकता मित्रांनो. काय सांगितले दादा एकीचे किंमत? एकीचे
या टोटल गाभण शेळ्या आहे.
टोटल गाभण आहे का?
या मोठ्या शेळ्यांचे 18,000 रुपयांनी,
मोठ्या शेळ्यांचे 18,000 रुपयांनी मित्रांनो गाभण शेळ्या आहेत.
त्यांचे 15,000.
15,000 का? 15 आहे मित्रांनो, गाभण्या शेळ्या आहेत, बघू शकता. चला तर मित्रांनो आपण यांचा नंबर विचारून घेऊ. दादा तुमचा नंबर सांगा.
8208035059.
मित्रांनो यांचा नंबर आहे, यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. चला तर मित्रांनो आपण या भैयाला याची जात आणि यांची प्राईज विचारून घेऊ. काय सांगितले भाऊ यांची किंमत? 20,000 का? एकाचे? दुईचे?
32 सांग, 32.
दुईचे 20,000 रुपये सांगायला आहे मित्रांनो, बघू शकता. बघू शकता मित्रांनो, 20,000 रुपये सांगायला आहे.
त्यांचे 20,000 सांगतात.
कोणती जाते भाऊ? कोटा जातीचे आहे मित्रांनो, सांगायला 20,000 रुपये आहे. यांचे काय सांगितले बाकीच्यांचे?
10,000 11,000 सांगतो.
10,000 11,000 सांगता का? 10,000 11,000 सांगायला आहे मित्रांनो, बघू शकता. कोणती जाती? सारे कोटाचे का मित्रांनो? सारा कोटाचा स्टॉक आहे. 10,000 11,000 व्हिडिओ मार्फत आले तर कमी होतील, फक्त आपल्या व्हिडिओचा फार्मचं नाव घ्या. बघू शकता इकडे यांचा भरपूर स्टॉक आहे. हे कोणत्या जाती आहे दादा? गावरान आहे मित्रांनो. यांची काय किंमत आहे? तुमचे नाही आहेत का? यांचे नाही आहेत मित्रांनो, बघू शकता. यांचा नंबर विचारून घेऊ आपण. भाऊ तुमचा नंबर सांगा.
7887.
पुढं
360869.
मित्रांनो यांचा नंबर आहे, यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. आपण आलेलो आहे भैयाकडे, बघू शकता याच्याकडे करड आहेत. घोडेगाव बाजारामध्ये मित्रांनो आज करडांचा स्टॉक भरपूर आहे, बघू शकता. बकरी आहे. चला या भैयाला विचारू काय सांगितले भाऊ हिचे?
हिचे 13,000.
13,000 रुपये का? कोणती जातीची?
कोटा.
कोटा जातीची बकरी आहे मित्रांनो. कमी होतील ना व्हिडिओ मार्फत आल्यावर? मित्रांनो कमी होतील. यांचे काय रेंजनी सांगितले?
त्यांचे 7,000 8,000 बकरा पाहून.
बकरा पाहून मित्रांनो 7,000 8,000 सांगायला आहे. कोणती जातीचे आहेत?
हे कोटा आहे सगळे, कोटा.
सारे कोटा जातीचे आहे मित्रांनो. आज बाजारामध्ये सारे कोटा आलेले आहेत, बघू शकता. या दोघा भावांचे आहे मित्रांनो कोटा जातीचे करड 7,000 8,000. व्हिडिओ मार्फत आले तर कमी होतील मित्रांनो. आपलं फार्मचं नाव घ्या, नाही तर आम्हाला पण कॉन्टॅक्ट करू शकता, आम्ही तुम्हाला यांचा कॉन्टॅक्ट करून देऊ. चला यांना यांचा नंबर विचारून घेऊ. नंबर सांगा भाऊ.
घ्या ना भाऊ नंबर आमचा 8262919496.
मित्रांनो यांचा नंबर आहे.
आपल्याकडे सगळ्या जातीचे बकरा येतात, सोजत, तोतापरी, कोटा, अजून बिट्टल
यांचा मोठा फार्म आहे मित्रांनो, यांच्याकडे साऱ्या जातीचे येतात.
ममदापूर तालुका राहता, जिल्हा अहमदनगर आपला ॲड्रेस आहे. कोणाला पण पाहिजे तर कॉन्टॅक्ट करा, भेटून जाईल.
मित्रांनो यांना कॉन्टॅक्ट करा, बघू शकता. मित्रांनो आपण आलेलो आहे दादांकडे, बघू शकता यांच्याकडं बकरी आहे. चला तर हिची जात आणि किंमत विचारून घेऊ यांना. कोणती जातीची दादा?
काठोडी जाते हिची.
काठोळी जाते का? काठोळी जातीची आहे मित्रांनो बकरी, बघू शकता बकरी एकदा. काय सांगितली यांची किंमत?
तिचे वय सांगायला 15,000.
सांगाल 15,000 का? कमी होतील ना? व्हिडिओ मार्फत आली तर मित्रांनो कमी होतील नक्कीच, बघू शकता. 15,000 रुपयामध्ये आहे. चला मित्रांनो आपण आलेलो आहे दादांकडे, बघू शकता यांच्याकडे बकरी आहे. चला तर हिची जात आणि किंमत विचारून घेऊ. कोणती जातीची आहे दादा?
हे संगमनेरी.
संगमनेरी का? संगमनेरी जातीची बकरी आहे मित्रांनो, बघू शकता. काय किंमत सांगितली?
15,000.
15,000 रुपयाला का? 15,000 रुपये सांगायला आहे मित्रांनो, बघू शकता. संगमनेरी जातीचे आहे. चला तर मित्रांनो यांना पण नंबर विचारू. नंबर सांगा दादा तुमचा.
9881 87 1129.
मित्रांनो यांचा नंबर आहे, याला नक्की कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो बघू शकता बकऱ्या, आपण बकऱ्या बघून घेऊ एकदा. या बाबांकडे आहे, या बाबांना विचारून घेऊ मित्रांनो आपण काय सांगितले. काय सांगितले बाबा किंमत? किंमत काय सांगितली हिचे?
18,000.
18,000 का? कोणती जाते? गावरानच आहे का? हिच्या खाली काय ते? पाठबोकड आहे का? खाली आहे का त्याच्या? हिच्या खाली आहे मित्रांनो पाठबोकड. हिची काय सांगितली? 20,000 का? 20,000 रुपये सांगायला आहे मित्रांनो, याच्या खाली आहेत ते.
चला तर मित्रांनो, आपण या भैयाला पण विचारू. काय सांगितले भैया? हो भैया, किंमत काय सांगितली?
किंमत सगळ्यांची?
सगळ्यांची.
50.
सगळ्यांची 50 का? आणि एक एकीचे किती? 25,000 का? मित्रांनो, बघू शकता, शेळ्या आहे त्याच्याकडे. कोणत्या जाती? गावरानच आहे ना? गावरान आहे ना? गावरान जातीच्या शेळ्या आहे मित्रांनो, बघू शकता. चार बकऱ्या आहेत. चला मित्रांनो, आपण आलेलो आहे भैयाकडे. बघू शकता, त्याच्याकडे शेळ्या आहेत. कोणत्या जातीच्या आहे दादा? गावरानच आहे का? गावरान जातीच्या शेळ्या आहे मित्रांनो, बघू शकता. काय सांगितली किंमत हिची? काय सांगितली हिची? सांगायला 15 का? हिची किती सांगितले?
14.
14 आहे का? गाभण्या शेळ्या आहे मित्रांनो. हिच्या खाली पाठबोकड आहे का? हिची काय सांगितली? किती सांगितले? 20,000 का? 20,000 रुपये सांगायला आहे मित्रांनो. बघू शकता, मस्त असं शेळ्या आहेत, बघू शकता. चला तर मित्रांनो, या भैयाला आपण नंबर विचारू. भैया, नंबर सांग तुझा.
9673175596.
मित्रांनो, याचा नंबर आहे, त्याला नक्की कॉन्टॅक्ट करा. बघू शकता, याच्याकडे भारी शेळ्या आहेत. गावरामध्ये जर लागत असतील तर भेटून जातील तुम्हाला.